नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. म्हातारपणात हरी हरी देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. वाऱ्या परी मन पळतय र, देवाला सार कळतय र. वाऱ्या परी मन पळतय र, देवाला सार कळतय र. पाप करताना थोडं तरी त्या देवाचं भ्याव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. त्या देवाचं भ्याव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, संकटी धावून येईल जनी. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, संकटी धावून येईल जनी. सोपान म्हणे मंदिरी, रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे.
पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.